Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. मी डॉक्टर होऊन माझ्या आई वडिलांच्या कष्टाचं चीज करेल. अठ्ठ्याण्णव पूर्णांक वीस टक्के मार्क मिळवलेल्या वैभव मनसाराम भोईर यांचं उद्गार. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत दहा बाय दहाची खोली राहायला, आई वडील भाजीपाला विकून आपली गुजराण करतात. अशा परिस्थितीमध्ये चाळीसगावच्या आनंदीबाई बंकट हायस्कूल येथील विद्यार्थी वैभव मनसाराम भाई यानं शालांत प्रमाणपत्र परीक्षेत अठ्ठ्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून बुद्धिमत्तेला गरीब श्रीमंत अशी कुठलीही जात नसते, तर ती फक्त कष्टानं, मेहनतीनं आणि जिद्दीनंच मिळते हे सिद्ध केलंय. चाळीसगावच्या भोई गल्ली इथं राहणाऱ्या मनसाराम लक्ष्मण भोई व सौ आशाबाई भोई हे पती पत्नी अत्यंत कष्टातून आपले गुजराण करत असतात. रस्त्याच्या कडेला भाजीपाला विकण्याचा व्यवसाय करणाऱ्या या दाम्पत्यानं आपल्या मुलांना शिकवण्याची जिद्द बाळगली आणि त्याला लागणाऱ्या सर्व प्राथमिक गरजा पूर्ण केल्यात. म्हणूनच वैभव हा अभ्यासात मन लावून शिकू लागला. त्याला यंदाच्या शालांत परीक्षेत अठ्ठ्याण्णव पूर्णांक वीस टक्के मार्क मिळवल्यानं त्यांच्या आनंदाला पारावर राहिला नाही. वैभव याला त्याला पुढच्या वाटचालीबद्दल विचारले असता त्यानं अत्यंत भावनिक होऊन सांगितले की मी डॉक्टर होऊन माझ्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज करेन. मला माझ्या शाळेतील वर्गशिक्षक दिलीप जैन सर, मी- दिलीप शिंदे सर, अनिता मॅडम, फणसे सर यांचे मोलाचं मार्गदर्शन लाभले, असं त्यांनी यावेळी सांगितले. सामान्य कुटुंबातील लाभार्थ्यांनी तालुक्यात प्रथम क्रमांकाचं हे मार्क मिळवल्यानं त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. सह्याद्री न्यूजच्या वतीनं त्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.